नमस्कार मित्रांनो, आज आपण रिव्ह्यू करणार आहोत जॉन डिअर कंपनीचा 5105 मॉडेल आहे मित्रांनो. मित्रांनो, हे जे मॉडेल आहे ते 4x4मध्ये आहे, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, ट्रॅक्टरचा जर लुक बघितला ना तर समोरून जो आहे तो असा येतो. जॉन डिअरचा पहिल्यापासून असाच लुक आहे प्रत्येक मॉडेलमध्ये. आणि हे जे बल्ब आहे ते हॅलोजनमध्ये येतात, मध्ये जॉन डिअरचा लोगो दिलेला आहे. समोरून जाळी दिलेली मित्रांनो एअर सर्क्युलेशनसाठी. मित्रांनो, आता जर ॲक्सल जर बघितला ना आपण, तो हा ॲक्सल आहे 4x4चा, पडलिंग स्पेशल ॲक्सल आहे मित्रांनो हा. मित्रांनो, हे ट्रॅक्टरमध्ये पुढचा जो टायर आहे तो 8-18 या साईजचा दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता 8-18 साईज आहे मित्रांनो. आणि पॉवर स्टिअरिंग जर बघितली ना तर यामध्ये मित्रांनो या ट्रॅक्टरमध्ये सिंगल ॲक्टिव्ह पॉवर स्टिअरिंग दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये सिंगल पीस बोनट येतं आणि त्याला जो आहे तो चावीचा लॉक दिलेला आहे. बॅटरी जर बघितली तर समोरून दिलेली आहे बोनटच्या आतमधून, एक साईड कंपनीची बॅटरी आहे मित्रांनो. या ट्रॅक्टरमध्ये जे एअर फिल्टर आहे ती ड्राय टाईप एअर फिल्टर येतं. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या इंजिनविषयी बोलूया. हा जो ट्रॅक्टर आहे तो 40 HPमध्ये येतो मित्रांनो, 40 HP याचं इंजिन आहे. बोश कंपनीचा इनलाईन फ्यूल पंप आहे, 3 सिलेंडरमध्ये येतो. मित्रांनो, हा जो ट्रॅक्टर आहे तो 2900 CCचा आहे, 2900. आणि हा ट्रॅक्टर 2100 रेटेड RPMवर काम करतो मित्रांनो. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या ऑपरेशनल एरियाविषयी बोलूया. सिंगल फूट स्टेपर दिलेला आहे प्लॅटफॉर्मवर चढण्यासाठी. प्लॅटफॉर्म जो आहे मित्रांनो तो अशा प्रकारे दिलेला आहे. मित्रांनो, हा जो प्लॅटफॉर्म आहे तो स्पेसफुली आहे आणि साईड शिफ्ट गिअरबॉक्स आहे. ट्रॅक्टरचं डॅशबोर्ड बघू शकता तुम्ही, यामध्ये ॲनालॉग प्लस डिजिटल मीटर दिलेलं आहे. हवरसाठी डिजिटल मीटर आहे मित्रांनो. आणि हे चार्ज करण्यासाठी, आपलं मोबाईल चार्ज करण्यासाठी नॉर्मल चार्जर दिलेलं आहे. साईडला जे आहे हँडरेस्ट आहे मित्रांनो, हँडरेस्टच्या खाली जे आहे हॉर्नचं बटन आणि पुढचे हेडलाईट्स ऑपरेट करण्यासाठी बटन दिलेलं आहे. या साईडला पार्किंग लाईटसाठी बटन दिलेलं आहे मित्रांनो. स्टेअरिंगच्या खालच्या साईडला आहे मित्रांनो मोबाईल चार्जला लावल्यावर मोबाईलला इथं ठेवण्यासाठी जागा दिलेली आहे. आणि हे जे आहे आपले हँडब्रेक आहे मित्रांनो. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये डबल क्लच आहे आणि हा जो क्लच आहे तो पुश टाईप पॅडल्समध्ये येतो. ब्रेक जर बघितले तर ऑइल इमर्स डिस्क ब्रेक आहेत मित्रांनो. आणि त्याच्या खाली जे आहे ॲक्सिलेटर आहे ब्रेकच्या खाली. आता आपण या ट्रॅक्टरच्या गिअरबॉक्सबद्दल बोलूया. या ट्रॅक्टरमध्ये 8 फॉरवर्ड आणि 4 रिव्हर्ससाठी गिअरबॉक्स दिलेला आहे. आणि या ट्रॅक्टरमध्ये जो गिअरबॉक्स आहे मित्रांनो तो कॉलर शिफ्ट गिअरबॉक्स म्हणून येतो. साईड शिफ्ट गिअरबॉक्स आहे मित्रांनो. मित्रांनो, ट्रॅक्टरची PC आणि DC lever setting दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता.
मित्रांनो, ट्रॅक्टर 4x4 असल्यामुळे या ट्रॅक्टरमध्ये 4x4चा सेपरेट गिअर दिलेला आहे. आणि या ट्रॅक्टरमध्ये जो PTO आहे तुम्ही पाहू शकता, 540 स्टँडर्ड आणि 540 इकॉनॉमी, दोन PTO option या ट्रॅक्टरमध्ये येतात मित्रांनो. आणि हा जो आहे तो इंडिपेंडंट PTO clutch दिलेला आहे मित्रांनो. आणि हा मेन लिव्हर आहे PTOसाठी. हे ट्रॅक्टरमध्ये मागचा जो टायर आहे तो 13/6/28 या साईजचा दिलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या बॅक साईडविषयी बोलूया. या ट्रॅक्टरमध्ये 1600 किलोग्रामची लिफ्ट कॅपॅसिटी येते. PTO HP जर बघितला तर या ट्रॅक्टरमध्ये 35 HPचा PTO येतो मित्रांनो. ॲक्सल जर बघितला ना तर प्लॅनेटरी रिडक्शनमध्ये ॲक्सल येतो मित्रांनो. प्लॅनेटरी ड्राईव्ह ॲक्सल पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे ॲक्सल आहे मित्रांनो. तुम्ही याची टेल लाईट्स डिझाईन पाहू शकता, अशा प्रकारे दिलेली आहे. प्लाव लाईट आहे मित्रांनो एक बॅक साईडला. आणि जॉन डिअरची एक सिस्टीम आहे, ती प्रत्येक ट्रॅक्टरमध्ये कोणताही पण मॉडेल असलं ना, जी टाकी असते ना मित्रांनो, डिझेल टँक, ती बॅक साईडला असतो त्यांचा, सीटच्या बॅक साईडला. आणि ही डिझेल टँक आहे ती 60 लिटरचं दिलेलं आहे मित्रांनो. 60 लिटरची कॅपॅसिटी आहे मित्रांनो या डिझेल टँकची. आणि बॅकला एक रिफ्लेक्टर दिलेलं आहे, साईज पाहू शकता तुम्ही रिफ्लेक्टरची. हे ट्रॅक्टरची सीटची डिझाईन पाहू शकता. आणि हे जे सीट आहे ते ॲडजस्टेबल दिलेलं आहे मित्रांनो. हे ट्रॅक्टरमध्ये डिफरेन्शियल लॉकचं पण ऑप्शन आहे बरं का, हे बघू शकता तुम्ही मित्रांनो. हा होता 5105चा रिव्ह्यू. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचा धन्यवाद.